नमस्कार, मी Shivraj Koti, Shree samarth goat farm या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आजचा आपला विषय आहे की यूट्यूबवरील यशोगाथा ऐकून शेळीपालन करत असाल तर थोडंसं सावधान व्हा, याविषयी हा व्हिडिओ बनवत आहे. तर काय होतं की मित्रांनो, आपल्या शेळ्या सध्या रानामध्ये आपण सोडलेल्या आहोत, बांधावर चरत आहेत आणि चरून काही थांबलेल्या आहेत. तर मला वाटलं की इथंच एखादा व्हिडिओ बनवावा म्हणून हा व्हिडिओ बनवत आहे. आणि आता सध्या आषाढ महिना आहे, आषाढ महिन्यामध्ये वारं हे असतंच, वारे असल्यामुळे थोडंसं वाऱ्याचा आवाज येत असेल तर माफी असावी, त्याला आपण काही करू शकत नाही. म्हणून चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर काय होतं की मित्रांनो, बऱ्याच वेळा आपण यूट्यूबवर ऐकतोय, असं ऐकतो की मीही ऐकलेलं आहे, आपल्याकडं एक गुंठाही शेड शेत नाही तरीसुद्धा आपण शेळीपालन करतोय आणि त्यामधून लाखो रुपये कमवत आहे. तर मला थोडंसं कुठंतरी मनाला पटलं नाही म्हणून हा व्हिडिओ बनवत आहे. शेळीपालन करण्यासाठी आपल्याकडे शेत असणं गरजेचं आहे, कारण आपल्याला शे शेळ्यांना चारा हे लागतंच. चारा विकत घेऊन शेळीपालन हे होऊ शकत नाही असं माझं तर मत आहे. आणि ते लोक सांगतात की चारा आपण विकत घेतोय, सगळं आपलं विकत आहे, शेडसुद्धा भाड्यानं आहे, तरीसुद्धा आपण लाखो रुपये कमवत आहे. तर मित्रांनो, हे असं शक्य नाही. आपण थोडंसं फक्त ते एका व्हिडिओ पाहून शेळीपालन न करता थोडंसं आपण रिसर्च रिसर्च करावं, थोडं इकडे तिकडे भेटी द्यावी, आपण प्रत्यक्ष रिअलिटी काय आहे ते पाहावं, मगच आपण शेळीपालन करावं. कारण आपल्या शेळ्या जरी फिरस्त्या असल्या तरी शेळ्या बाहेर चरू शकतात आणि आपल्या करडं जे घरामध्ये असतात त्यांना तर चारा लागणारच आहे आणि ते विकत घेऊन आपलं खर्च वाढणार आहे. दुसरं काय आहे की लोक काय म्हणतात, आपल्याकडे शंभर शेळ्या आहेत, पाचशे शेळ्या आहेत, हजार शेळ्या आहेत आणि त्याचं आपण एवढं उत् उत्पन्न घेतोय. तर काय आहे की मित्रांनो, आपण फक्त शेळ्यांची संख्या वाढवले म्हणजे आपलं उत्पन्न वाढेल असं बिलकुल नसतं. कारण काय आहे की आपण शेळ्यांची संख्या वाढवल्याबरोबर त्यामध्ये अनेक प्रकारचे समस्यासुद्धा उद्भवतात. म्हणजे कसं आहे की आपल्या या ज्या शेळ्या आहेत, आता सध्या पंचवीस शेळ्या आहेत आपल्याकडे, आणि या पंचवीस शेळ्यांचा आपण आपल्याला जवळपास चार ते पाच लाख रुपये प्रचंड मेहनत करून मिळतात. आणि एका शेळीपासून आपल्याला चौदा महिन्यामध्ये दोन चार कडं मिळतात, हे खरं आहे. आणि चार कडांचं जवळपास आपल्याला एक चाळीस हजारपर्यंत, तीस ते चाळीस हजारपर्यंत उत्पन्न होतं, हे सुद्धा खरं आहे. पण प्रत्येक शेळीपासून तीस ते चाळीस हजार हे उत्पन्न मिळत नसतं. ते क कसं आपण पाहूया, पण त्याआधी थोडंसं आपल्या शेळ्या पुढे जात आहेत, आपण तिकडे जाऊया. एक शेळीपासून तीस ते चाळीस हजार मिळतं, पण प्रत्येक शेळीपासून तीस ते चाळीस हजार रुपये का मिळत नाही? तर काय आहे की एखादी शेळी कधी आजारी पडते, मग आजारी पडल्यानंतर ते लवकर माझावर येत नाही, म्हणून त्याच्यामध्ये एक दोन महिने त्याचं वाया जातात. आणि काही वेळेस काय होतं की शेळी गाभण असती, ती बरोबर एक दोन महिने झालेले असतात, मग त्यावेळेस ती गाभडती. कधी कधी तीन महिने झाले असतात, कधी कधी चार महिने झाले असतात, कधी कधी आत्ता एक दहा पंधरा दिवसामध्ये व्याणार असती, पण त्यावेळेस ते पिल्लं फेकून देते, म्हणजे गाभडती. मग अशा वेळेस त्याची पूर्ण ते जेवढं ते कालावधी असते ते सगळं वाया जाते.
मग त्यामुळं आपल्याला उत्पन्न कमी मिळतं कमी मिळतं. आता शेळी गाभडल्यामुळं किंवा शेळी लवकर माझावर आल्यामुळं आले नाहीमुळं तर उत्पन्न कमी होणारच आहे. त्याशिवाय कधी कधी काय होतं की मित्रांनो, शेळी आजारी पडते. आजारी पडल्यानंतर आपण घरामध्ये जरी ट्रीटमेंट केलो तरीही घरामधल्या ट्रीटमेंटमुळं शेळी बरं होत नसतं. मग त्यावेळेस आपण डॉक्टरला बोलवतो आणि डॉक्टरला बोलवल्यापर्यंत, डॉक्टर येईपर्यंत ती शेळी मरून जाते किंवा डॉक्टर आल्यावर सुद्धा कधी कधी उपचार करून सुद्धा ती शेळी वाचत नाही. मग अशा वेळेस त्या शेळीची जे तोटा होणार आहे ते तर ते तर होणारच आहे. शिवाय त्याच्यापासून जे आपल्याला वर्षाकाठी आपण नफा धरलेला असतो ते सुद्धा आपल्याला मिळत नसल्यामुळे आपल्याला दोन तोटे होतात. जर आपल्याकडे पंचवीस शेळ्या असतील तर त्याच्यामधलं एक शेळी जर मेली तर आपल्याला नफ्यामध्ये फक्त चोवीस शेळ्यांचं गणित करावं लागणार आहे आणि एक शेळी मेल्यामुळं त्याचे जे नुकसान असतं ते त्या ठिकाणी त्या नफ्यामधून वजा करावं लागणार आहे, म्हणून आपल्याला उत्पन्न कमी मिळतं. आता आपण पाहूया करडांच्या बाबतीत गणित. करडांचं काय असतं की मित्रांनो, करडं कधी कधी करडांना ताप येतं, कधी सर्दी येते, कधी खोकला येतं, कधी रुंगतात, कधी खोकतात, कधी अचानकपणे आजारी पडून मृत्युमुखी पावतात, कधी दूधच पित नाही. या बऱ्याचशा संकट असतात, समस्या असतात, त्यामुळं करडंही मृत्यू पावत असतात. त्यामुळं त्या मृत्युकीचं सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी गणितमध्ये नोंद घ्यावं लागणार आहे. आणि यामध्ये कसं आहे की मित्रांनो, जेवढं शेळ्यांची संख्या जास्त असते तेवढं मृत्युकीचं पर्सेंटेज जास्त असते, कारण साथ जास्त वाढत असते. म्हणून आपण कमीत कमी जर शेळ्या पाळलो तर मृत्युकीचं पर्सेंटेज कमी होणार आहे आणि उत्पन्न जास्त शेळ्यांपासून जा जास्त शेळ्यांपेक्षा कमी शेळ्या असतील तर एका शेळीपासून जास्त मिळणार आहे. म्हणजे आपल्याकडे जर दहा शेळ्या असतील तर आपल्याला वार्षिक उत्पन्न जर दोन लाख मिळत असेल तर शंभर शेळ्यापासून वीस लाख कधीही मिळणार नाही, कमी होणार आहे. आणि त्यामध्ये आपण एकटे जर वीस दहा शेळ्यापासून सांभाळ करत असेल तर शंभर शेळ्यांपा शंभर शेळ्यांचे सांभाळ करण्यासाठी लोक जास्त लागणार आहेत, त्यामुळे मजुरीचा खर्च वाढणार आहे. या गोष्टी सगळ्या आपण नोंद घेतला पाहिजे. आणि शेळ्या जेवढ्या जास्त असतात तेवढं भांडवलही जास्त लागणार आहे, त्याला शेड मोठा लागणार आहे. शेळ्या जास्त आणल्या तर मग त्या शेळ्यांसाठी आपल्याला खर्चसुद्धा जास्त करावा लागणार आहे, शेळ्या खरेदी करण्यासाठी पैसेसुद्धा आपल्याकडे जास्त लागणार आहे. या सगळ्या गोष्टीचा आपण नोंद घेतला पाहिजे. आणि बऱ्याच वेळेस आपण शेड स्वच्छ नाही ठेवल्यामुळे आपल्या शेडमध्ये गोचिड होतात, व होतात, पिसवा होतात, त्यामुळे आपल्या चांगल्या पद्धतीने क्वालिटीचे येत नाही. मग त्यासाठी आपल्याला औषध फवारणी करावं लागणार आहे. बऱ्याचशा अडचणी येतात शेळी पालनामध्ये, एकानंतर एक एकानंतर एक अनेक अडचणी येत असतात. त्या अनेक अडचणीवर मात करून आपल्याला शेळीपालन करायचं असतं. नुसतं यशोगाथा ऐकून आपण एवढ्या शेळ्या सांभाळलो आणि एवढं उत्पन्न आलं या एका गोष्टीवर विश्वास ठेवून आपण शेळीपालन करू नये असं मला वाटतं. आणि त्या शेळीपालनामध्ये अनेक समस्या असतात, अनेक कष्ट असतात, अनेक प्रकारे घाम गाळून कष्ट करून अनेक संकटांना सामोरं जाऊन तेव्हा शेळीपालन यशस्वी होत असतं. म्हणून आपण शेळीपालन करत असताना या सगळ्या गोष्टींचा विचार करून तरच शेळीपालनाला सुरुवात करावा. आणि अजून एक काय की मित्रांनो, शेळीपालनाला सुरुवात करत असताना कमीत कमी शेळीपासून सुरुवात करावा. जर आपण जास्त शेळ्या एकदमच आणलो तर काय होतं की आपण जास्त शेळ्यांचा उत्प सांभाळ करावा म्हणजे म्हणून आपण जास्त शेळ्यांचा शेड बांधण्याचा विचार करतोय आणि आपण एकदमच शंभर शेळ्यांचा त्या ठिकाणी शेड बांधतोय आणि शंभर शेळ्यांचा शेड बांधल्यानंतर ना त्या शंभर शेळ्यांसाठी आपलं जे शेड आहे त्यासाठी प्रचंड आपला खर्च पैसे खर्च होतात आणि आपल्याकडे उत्पन्न जे भांडवलाचं जे पैसे असतात ते शिल्लक कमी राहिल्यामुळे आपण शेळ्या शंभर तर आणायचं ठरवलं असतो म्हणून शंभर शेळ्या आणतोय, पण ते क्वालिटीचे नसतात, कमी क्वालिटीचे आणतोय आपण, फक्त आपण फक्त क्वांटिटी वाढवतोय. आणि त्यामुळे काय होतं की एकतर आपल्याला पहिला अनुभव नसते, माहिती नसते आणि शेळ्या आपल्या चांगल्या क्वालिटीचे नसतात आणि त्यामुळं शेळ्या आजारी पडायला लागतात आणि त्यांच्यापासून उत्पन्नही कमी येतं. मग आपल्याला वाटतं की हे काय गणित आपल्याकडे जमणार नाही, हे काहीतरी वेगळं व्हायला लागले. मग आपण पुन्हा शेळ्या शेड सुद्धा सगळं वाया जाऊ लागतं. म्हणून माझा सल्ला तुम्हाला हेच राहील की आपण शेळीपालनाला सुरुवात करत असताना नुसतं यशोगाथा न ऐकता आपल्या जवळपासचं जे शेड असतील, ज्याने शेळीपालन करत असतील त्या शेडवर व्हिजिट द्या, त्यांच्याकडून सगळं माहिती घ्या आणि ते पहा आणि प्रत्यक्ष त्यांच्याकडे एक दोन दिवस जर जमलं तर ते राहून सगळ्या गोष्टी त्यांचं पहा, काय कष्ट आहे, काय मेहनत आहे आणि किती उत्पन्न आहे, त्यांच्याकडे सगळ्या गोष्टी समजून घ्या आणि मगच शेळीपालनाला सुरुवात करा. आणि शेळीपालनाला सुरुवात करत असताना कमीत कमी शेळ्यापासून सुरुवात करा. फक्त त्या शेड असेल किंवा शेळ्या असेल त्यांना चाल सोडत जावा. जर आपण आपल्या शेळ्यांची संख्या वाढली तर आपण शेड अजून मोठं करू शकतोय, असं चाल सोडायचं आणि त्या पद्धतीने आपण करत जायचं. सुरुवातीला जर आपण पाच शेळ्यापासून जरी सुरू केलो तर आपल्याला एक दोन वर्षामध्ये एक दोन वर्षामध्ये आज त्या पाच शेळ्यापासूनच आपल्याला पन्नास शेळ्या होतील, एवढं त्या शेळी शेळ्यांमध्ये कॅपॅसिटी आहे. फक्त आपण दोन वर्ष मेहनत करायचं आणि त्या शेळ्यांची संख्या वाढल्याबरोबर आपण शेडची चाल सोडलेलाच असतो, ते वाढू शकता. अशा पद्धतीने तुम्ही नियोजन करू शकता. फक्त यूट्यूबवरच्या यशोगाथा ऐकून शेळीपालन न करता प्रत्यक्ष थोडासा अनुभव घ्या, प्रत्यक्ष इकडे तिकडे भेट द्या आणि नंतरच शेळीपालनाला सुरुवात करा. एवढ्या या ठिकाणी मी सांगतोय आणि थांबतोय. जय जवान, जय किसान.